शिरोळ येथील राजीव बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या अपहरणाप्रकरणी संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव आग्रे यांना कुरुंदवाड पोलिसांनी अटक केली असून न्यायालयात त्यांना हजर केले आहे. न्यायालयाने संशयितांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणात अटक करण्यात आलेल्यांची संख्या आता दहा झाली असून मुख्य सूत्रधार महावीर मगदूम अद्याप गायब आहेत. पतसंस्थेच्या चार कोटी अठ्ठावन्न लाखाच्या अपहरणाप्रकरणी येथील पोलिसात संस्थेचे अध्यक्ष व सर्व संचालक, सचिव, कॅशियर अशा एकूण बारा जणांविरोधात एक मार्चला गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे पोलिसांनी संचालक आग्रे, सचिव श्रीकांत हिनगावे, सोनार जयवंत महामुनी यांना अटक केली होती. उर्वरित सर्वजण अटकेच्या भीतीने गायब झाले होते. परंतु चार दिवसापूर्वी संस्थेचे अध्यक्ष आग्रे यांना कर्नाटकातून अटक केल्याने उर्वरित संचालकांनी पोलीस स्टेशनमध्ये हजर होऊन अटक करवून घेतली आहे. यामध्ये नारायण रावसो गावडे, विजय चंद्रकांत दुगे, बापूसो बंडू कोले, भगवान बापू गोंधळी, अब्दुल रशीद मोहिद्दीन चौगले आणि चंद्रकांत लक्ष्मण कांबळे अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची व संचालकांची नावे आहेत. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.